लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता नुकतीच संपुष्टात आली असून जून महिन्यात दरवर्षीप्रमाणे पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियमित बदल्यांची प्रक्रिया सुरू असते. यात ज्यांचे नियमित कालावधी पूर्ण व्हायचा आहे अशा 120 पोलीस निरीक्षकांच्या त्यांच्या विनंतीवर तर 259 पोलीस निरीक्षकांचा विहित कालावधी पूर्ण झाल्याने त्यांच्या नियमित बदल्यांचे आदेश 30 जून 2024 ला काढण्यात आले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील 12 पोलीस निरीक्षक व 30 सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. या शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांची पुणे शहर, तर रामनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदेश केजळे यांची पुणे ग्रामीण, सायबर सेलचे सचिन म्हात्रे यांची सातारा, तिवडाचे ठाणेदार देवीदास कठाडे यांची नवी मुंबई, मनोज कृष्णाजी कडबाळे यांची नागपूर ग्रामीण, सतीश जाधव यांची यवतमाळ, आमगावचे ठाणेदार युवराज संभाजी हांडे यांची पुणे शहर, प्रतापराव भोसले यांची नागपूर ग्रामीण, गौरव गावंडे यांची लोहमार्ग नागपूर, किरण राजकर यांची सांगली, विजयानंद पाटील यांची पुणे शहर, राजेश गज्जल यांची ठाणे शहर येथे बदली झाली आहे. तर गोंदिया जिल्ह्यात फक्त पाचच अधिकारी बाहेरून आले आहेत. यात वर्धा येथून प्रवीण मुंडे, नागपूर येथून रामेश्वर पिपरेवार, नागपूर शहरातून नागेश भास्कर, वर्धा येथून वैशाली ढाले यांची गोंदिया जिल्ह्यात बदलीचे आदेश काढण्यात आले असून ते लवकरच गोंदिया जिल्ह्यात रुजू होणार आहेत.